उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर फेर साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आली आहे शेवटच्या दोन तासाची ती जास्त असा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे बोलले अशी माहिती अनेकांनी दिली आधारसा दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल पक्षाची कार्यकारणीची झाली आणि एकत्रित नसून जे हे जे संघटन तयार केलेलं हा अशी चर्चा आहे माझ्या एस सायकल लिहिले आहे पंधरा टक्के